कुरकुरीत पालकाची वडी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे एक पालकाची जुडी घेतलेली आहे आणि ज्याची आता मोठी मोठी जेवढी पानं आपल्याकडे अवेलेबल असतील तेवढी काढायची आहेत आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे तीन चमचे मी बेसन घेते आहे एका वाडग्यामध्ये. त्याचबरोबर त्यामध्ये मी आता मीठ घालणार आहे, थोडीशी हळद घातली आहे, गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. मिश्रण जरासं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पालकाच्या पानांना हे मिश्रण लावायचं आहे. थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं आहे आणि असं जाडसर घट्टसर आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. असं पीठ तयार झाल्यानंतर इथे पालकाची जेवढी जेवढी मोठी पानं होती ती मी घेतलेली आहे स्वच्छ करून. आता त्याला आपल्याला हे मिश्रण जे बनवलं आहे बेसनचं ते लावायचं आहे. असं लावायचं आहे, असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर दुसरं पान ठेवायचं आहे, त्यालाही बेसन व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तिसरं एक पान त्यावर मी लावत आहे, त्यालासुद्धा मी बेसन असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. चौथं पान घेतलेलं आहे. जेवढी पानं तुम्ही मावू शकाल, त्याचा राऊंड करू शकाल तेवढी पानं तुम्ही घ्यायची आहे. इथे मी पानं घेतलेले आहे ते बघा. आणि आता ह्या पानाला सुद्धा मी बॅटर हे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला रोल करावा लागेल. हे बघा, वरून पहिले फोल्ड मारला, बाजूने फोल्ड मारले दोन आणि आता अलगद अशी त्याची मी रोल करून घेणार आहे. असं रोल केलेला आहे. हे बघा, शेवटपर्यंत रोल करून घ्यायचा आहे, अगदी देठापर्यंत अलगद करायचं आहे. आणि त्यावर मी दोन टूथपिक लावलेले आहे. थोडासा पानाचा देठ होता बाहेर, तो काढलेला आहे. आता हे वाफवून घेत आहे. मी दुसऱ्या पानांचं सुद्धा एक वडी तयार करत आहे. बघा, अशी वडी तयार केलेली आहे. आणि मी आता याला टूथपिक लावलेलं नाही आहे, डायरेक्ट असंच ठेवलेलं आहे. पानाची उघडती बाजू आहे ती खालती ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला दहा मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे.
आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी. आता व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. गॅसची आच मोठीच ठेवायची आहे आणि दहा मिनिटानंतर मध्यम आच करायची आहे आणि दोन मिनिटांनी अगदी गॅस बंद करायचा आहे. त्यावर आता ते टूथपिक जे आहे ते काढून घ्यायचे आहेत आणि ह्या वड्या थंड व्हायला द्यायच्या आहेत. हे बघा, एका ताटावर मी काढून ठेवल्या आहेत वड्या. आता थंड झाल्यानंतर आपल्याला त्या कापून घ्यायला लागतील. आता ते थंड झालेले आहे आणि आणि आता हे कापून घ्यायचे आहेत. असे व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत आणि अळूवड्याप्रमाणेच आपल्याला करायचे आहेत. आता वड्या आपल्या कापून झालेल्या आहेत. तेल तापून आपल्याला आता हे फ्राय करून घ्यायचे आहेत. या वड्या मी कमी क्वांटिटीमध्ये केलेल्या आहे. तुम्हाला हवे असले तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा करून फ्राय करू शकता. इथे तव्यावर मी तेल सोडलेलं आहे आणि ते तेलावर आता एक एक वडी अशी टाकून फ्राय करून घ्यायची. गोल्डन फ्राय व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायला लागेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. जेवढ्या वड्या आपल्या तव्यावर मावतील तेवढ्या घालायच्या आहे आणि अशा ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आलटून पालटून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्लिप मारायची आहे आणि भाजून घ्यायचे आहेत अगदी कुरकुरीत होईपर्यंत. आणि गॅसची आच मोठी ठेवायची नाही आहे, मध्यम आचेवरच हे भाजून घ्यायचे आहेत. या वड्या तुम्ही एकदा तरी ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडतील. या वड्या तुम्ही गरमागरम सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. अशा ह्या कुरकुरीत पालकाच्या वड्यांची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.